श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय सातवा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी निर्गुणा, जय जयाजी सनातना, जय जयाजी अघरना लोकपाला सर्वेशा. अक्कलकोटी मालोजी नृपती, समर्थचरणी जयांची भक्ती, स्वहस्ते सेवा नित्य करीती, जाणूनी येती परब्रह्मा. वेदांत आवडे तयासी, श्रवण करीती दिवसनिशी, हेरळी करादिकी शास्त्रांसी, वेतनी देऊनी ठेवले. त्या समयी मुंबापुरी विष्णुबुवा ब्रह्मचारी, प्राकृत भाषणे वेदांतरी, करुणी लोक उपदेशिती. त्यासी आणावे अक्कलकोटी, हेतू उपजला नृपापोटी, बहुत करुणी खटपटी, बुवासी शेवटी आणले. रात्रंदिन नृपमंदिरी, वेदांत चर्चा ब्रह्मचारी, करीती तेने अंतरी, नृप भोवती सुखावे. ख्याती वाढली लोकात, स्तुती करीती जन समस्त, सदा चर्चा वेदांत राजगृही होतेसे. एके दिवशी सहज स्थिती, ब्रह्मचारी दर्शनी येती, श्रेष्ठ जन सांगती कित्येक होते तयावेळी. पहावया यतीचे लक्षण, ब्रह्मचारी करीती भाषण, काही वेदांताविषयी काढून प्रश्न करीती स्वामीसी. ब्रह्मापद तत्कार काय केल्याने होय निर्धार, ऐसे ऐकुनी सत्वर यतिराज हसले. मुखे काही न बोलती, वारंवार हास्य करीती, पाहुनी ऐशी विचित्र वृत्ती, बुवा म्हणती काय मनी. हा तो वेडा संन्यासी, भुरळ पडली लोकांसी, लागले व्यर्थ भक्तीसी, याने ढोंग माजविले. तेथून या निघाले ब्रह्मचारी आले सत्वर बाहेरी. लोक बोलती हास्य तरी, तुम्ही व्यर्थ फसला हो, पाहुनी तुमचे अज्ञान, याचे वाढले ढोंग पूर्ण, वेदशास्त्राधिक ज्ञान यात काही असेना. असे ब्रह्मचारी बोलुनी, पातुले आपल्या स्वस्थानी, विकल्प पातला मनी, स्वामींसी तुच्छ मानती. नित्यनियम सारोनी, ब्रह्मचारी करीती शयन, जवळी पारशी दोघे जण, तेही निद्रास्थ झाले. निद्रा लागली बुवासी, लोटले काही निशी, एक स्वप्न तयासी, चमत्कारिकी पडलेसे. आपुल्या अंगावरी वृश्चिक, एकाकी चढले असंख्य, महाविषारी त्यातून एक, दंश आपणा करीतसे. ऐसे पाहुनी ब्रह्मचारी, खडबडून उठले लवकरी, बोबडी पडली वैखरी, शब्द एक न बोलवे. जवळी होते जे पारशी, जागृती आली तयासी, त्यांनी धरुनी बुवासी, सावध केले त्यावेळी.
मग स्वप्नीचा वृत्तांत तयासी सांगती समस्त, म्हणती यात काय अर्थ, ऐसी स्वप्ने कैक पडती. असो दुसऱ्याच दिवशी बुवा आले स्वामीपाशी, पुसता मागील प्रश्नासी खदा खदा स्वामी हसले. मग काय बोलती यतीश्वर, ब्रह्मापद तत्कार होण्याविषयी अंतर, तुझे जरी इच्छितीसी तरी स्वप्नी देखुनी वृश्चिकासी, काय म्हणून भ्यालासी, जरी उथा भय मानितोसी, मग ब्रह्मापद जाणेन कैसी. ब्रह्मापद तत्कार होणे हे नव्हे सोपे बोलणे, यासी लागती कष्ट करणे, फुकट होता नयेची. बुवा प्रती पट लिखून धरिले तात्काळ स्वामी चरण, प्रेमाश्रूने भरले नयन, कंठ झाला सददित. तया समयापासून भक्ती जडली स्वामीचरणी, अहंकार गेला गळोनी, ब्रह्मापद योग्य झाले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समर्थ सदा परिसुत भाविक भक्त सप्तम अध्याय गोढा. श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ प्रणमस्तु.
अध्याय आठवा.
श्री गणेशाय नमः. जय जयाजी सुखधामा, जय जयाजी परब्रह्मा, जय जय भक्तजना विश्रामा, अनंतवेशा अनंता. राजे निजाम सरकार, त्याचे पदरी दप्तरदार, राजे रायबहाद्दर शंकरराव नामक. 6 लक्षाची जहागिरी, त्याप्रती सकल सुखे अनुकूल असती. विपुल संपत्ती संतती, काही कमती असेना. परी पूर्वकर्म अगाध, तया लागला ब्रह्मा संबंध. उपाय केले नानाविध, परी बाधा न सोडी. संबंध बाधा म्हणून चैन न पडे रात्रंदिन. गेले शरीर सुकून, गोड न लागले अन्नपाणी. ना आवडे भोगविलास, सुखभोग कैचा त्यास. निद्रा न येची रात्रंदिवस, चिंतानले पळले. केले कित्येक अनुष्ठाने, तैशीच ब्राह्मण संतर्पणे. बहुसाल दिदली दाने, आरोग्य व्हावे म्हणून. विटले संसार सौख्यासी, त्रासले भव यात्रेसी. कृष्णवर्ण आला शरीरासी, रात्रदिन चैन नसे. कोणा लागी जावे शरण, मजवरी कृपा करील कोण. सोडविल व्याधीपासून, ऐसा कोण समर्थ. मंग केला एक विचार, प्रसिद्ध क्षेत्र गाणगापूर. तेथे जाऊन अहोरात्र दत्तसेवा करावी. सेवा केली बहुसव, ऐसे लोटले 3 मास. एके रात्री तयास स्वप्नी दृष्टांत झाला. अक्कलकोटी जावे तुवा, तेथे करावी स्वामी सेवा. यतिवचनी भाव धरावा, तेने व्याधी जाय दूर. तरी ते तेथेची राहिले, आणखीन अनुष्ठान आरंभिले. पुन्हा तयासी स्वप्न पडले, अक्कलकोटी जावे त्वा. हे जाणून हितगोष्टी, मानसी विचारून शेवटी त्वरित आले अक्कलकोटी प्रिय पत्नी सहित. तया नगरीच्या नरनारी कामधंदा करीती घरी. स्वामीचरित परस्परी प्रेमभावे सांगिती. कित्येक प्राप्त स्नाने करुनी, पूजाद्रव्य घेऊनी, अर्पवया समर्थ चरणी, जाती अति त्वरेने. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समत सदा परिसुत प्रेमळ भक्त अष्टमो अध्याय गोडहा. श्री स्वामी चरणारविंदार्पणमस्तु. इति स्वामी चरित्र सारामृत अष्टम अध्याय श्रीरस्तु.
अध्याय नववा. श्री गणेशाय नमः.
घरोघरी स्वामी कीर्तने, नित्य होती ब्राह्मण भोजने. स्वामी नामाची जपध्याने अखंडित चालती. दिगंतरी गाजली ख्याती, कामना धरुनी चित्ती, बहुत लोक दर्शनी येती अक्कलकोट नगरात. ब्राह्मण क्षत्रिय वैश्यादिक, शुद्ध आणि अनामिक, पारसी यवन भाविक दर्शनी येती धावून. यात्रेची गर्दी भारी, सदा आनंदमय नगरी. साधू संत ब्रह्मचारी, फकीर संन्यासी येती पै. किती वर्णावे महिमान, जेथे अवतरले परब्रह्म, ते नगरी वैकुंठधाम प्रत्यक्ष भासू लागली. असो ऐशा नगरात शंकरराव प्रवेशत, आनंदमय झाले चित्त, समाधान वाटले. जे होते स्वामी सेवक, त्यात सुंदराबाई मुख्य, स्वामी सेवा सकळीक तिच्या हस्ते होतेसे. व्याधी दूर करावी म्हणून विनंती कराल स्वामीचरणी, तरी आपणा लागोनी द्रव्य काही देईन. बाईसी द्रव्य लोभपूर्ण, आनंदले तियेचे मन. म्हणे मी इतके करीन, 2 सहस्र रुपये द्याल की. ते म्हणती बाईसी, इतके कार्य जरी करीसी, तरी 10 सहस्र रुपयांसी देईन सत्यवचन हे. बाई विस्मित झाली अंतरी, ती म्हणे हे सत्य जरी, तरी उदक घेऊन करी संकल्प आपण सोडवावा. शंकरराव तैसे करीती, बाई आनंदली चित्ती. म्हणे मी प्रार्थुनिया स्वामी प्रती, कार्य आपुले करीन.
बाई स्वामीसी बोले वचन, हे गृहस्थ थोर कुलीन, परी पूर्वे कर्म या लागुनी ब्रह्मासंबंध पडितो. तरी आता कृपा करुनी मुक्त करावे व्याधीपासून. ऐसे ऐकता वरदानी समर्थ तेथून उठले. येऊन स्मशानभूमीत आले यतिराज त्वरित. एका नूतन खाचीत निजले छाटी टाकोनी. सेवेकरी शंकररावासी म्हणती लीला करुनी ऐशी, चुकविले तुमच्या मरणासी निश्चय मानसी धरावा. शंकररावे तया दिवशी खाना दिधला फकीरासी आणि शेकनूर दर्ग्यासी एक खपणी चढवली. मग काही दिवस लोटत स्वामी राज आज्ञापित, बारीक वाटोनी निंबपत्र 10 मिरे त्यात घालावी. ते द्यावे हो औषध, तेने जाईल ब्रह्मासंबंध. झाल्या स्वामीराज वैद्य, व्याधी पळे आपणाची. प्रकृतीसी आराम पडला, राव गेले स्वनगराला. काही मास लोटता तयाला ब्रह्मासंबंधे सोडले. मग पुन्हा आनंदेसी दर्शन आले अक्कलकोटासी. घेऊनी स्वामी दर्शनासी आनंदित झाले. म्हणती व्याधी गेल्यानंतर रुपये देईन 10 सहस्त्र, ऐसा केला निर्धार. त्यांचे काय करावे? महाराज आज्ञापिती, गावाबाहेर आहे मारुती, तेथे चुनगेची निश्चिती मठ तुम्ही बांधावा. ऐशा एकांत स्थानी राहणार नाही कोणी, ऐसी विनंती स्वामीचरणी कारभारी करिताती. सर्वानुमते तेथेची मठ बांधिला चुनगेची. कीर्ती शंकररावाची अजरामर राहिली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा समाप्त. सदा परिसुत भाविक भक्त. नवम अध्याय गोडहा. श्री स्वामी राजपर्णमस्तु. शुभम भवतु. श्रीरस्तु.